नमस्कार, मराठीस्वादमध्ये आपलं खूप खूप स्वागत. ईडली, अप्पे किंवा उतप्पा असो, आपण नेहमीच बनवतो, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये तीन वाटी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये एक वाटी उडीद सोल, एक चमचा मेथीदाणे मी तांदळामध्ये मिक्स केले आणि हे डाळ आणि तांदूळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. धुवून घेतल्यानंतर दोन्ही भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आहे असं आणि डाळ आणि तांदूळ सात ते आठ तासासाठी व्यवस्थित भिजू द्यायचेत आपल्याला, म्हणजे छान मुरतील किंवा भिजतील. साधारण आठ तासानंतर एका भांड्यामध्ये मी पाऊण वाटी पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे एक दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. आपले डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजल्या गेलेले आहेत. तर आता हे वरचं पाणी आपण काढून टाकायचं आहे. पोहे पण व्यवस्थित भिजल्या गेलेले आहेत. पाणी काढून टाकल्यानंतर तांदूळ, उडदाची डाळ आणि पोहे मिक्सरच्या भांड्यात थोडे थोडे करून घ्यायचे आणि मिक्सीला लावून वाटून घ्यायचे. हे वाटताना थोडं थोडं पाणी पण घालायचं आहे आपल्याला. तर साधारण असं वाटून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम पातळ पण नाही आणि एकदम घट्ट पण नाही, ह्या पद्धतीने. आता हे वाटलेलं बॅटर आपण एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आणि व्यवस्थित चमच्यानी ढवळून घ्यायचं आहे. हे आपण सहा ते सात तासासाठी आंबवायला ठेवून द्यायचं आहे. तर साधारण सहा तासांनी बघा व्यवस्थित बॅटर आपलं मुरलेलं आहे. सध्या थोडे गरमीचे दिवस असल्यामुळे हे बॅटर लगेच आंबल्या जाईल आणि लगेच फुलेल. जर हिवाळ्याचे दिवस असतील तर तुम्ही साधारण आठ ते नऊ तास ठेवावं लागेल तुम्हाला हे. आता याच्यामधलं अर्धं हे जे बॅटर आहे हे आपण एका भांड्यात काढून घेऊ उतप्पा बनवण्यासाठी. साधारण एवढं बॅटर मी काढून ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये घालूया आपण दोन चमचे मीठ आणि व्यवस्थित ढवळून साईडला ठेवून द्यायचे.
हे मिश्रण बनवताना आपण पोहे आणि मेथीदाण्याचा उपयोग केल्यामुळे हे मिश्रण व्यवस्थित बनेल आणि आपण जीही साऊथ इंडियन डिश याच्यापासून बनवू ती खूप छान बनेल. तर आता हे झाकून आपण साईडला ठेवूया. कुकरमध्ये अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे मी सांबार बनवण्यासाठी. ही तूर डाळ व्यवस्थित धुवून घ्यायची आणि ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचे. इथे मी लाल भोपळा घेतला आहे, शेंगा, एक ते दीड हिरवी मिरची. तुम्हाला ज्या पण भाज्या ह्याच्यामध्ये घालायच्या त्या तुम्ही घालू शकता. गाजर, वांग. फक्त इथे आपल्याला दोन टोमॅटोचा उपयोग करायचा, बाकीच्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घातल्यात तरी चालेल. थोडीशी मेथी पण घातली आहे मी इथे. हे सर्व आपण हाताने व्यवस्थित करून घेऊया. एक मध्यम साईजचा बटाटा पण मी इथे कापून टाकला ह्याच्यामध्ये. आता कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊ आपण. तोपर्यंत बनवूयात नारळाची चटणी. तर अर्धी वाटी ओलं नारळ आणि दोन मूठ डाळं घेतलं आहे मी. दोन हिरव्या मिरच्या, ह्या जास्त तिखट असल्यामुळे दोनच वापरल्या आहेत. एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा मीठ. भरपूर कोथिंबीर घालायची आपल्याला ही चटणी बनवताना. आता आधी मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीने चटणी वाटून घ्यायची, म्हणजे छान वाटल्या जाईल. आपली डाळ आणि भाज्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत, त्या आपण रवीने छान घुसळून घ्यायच्या. थोडंसं पाणी घालून अजून घुसळून घेऊया आपण ह्याला. आता हे सर्व मिश्रण एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतले. याच्यामध्ये घालूया आपण एक ते दीड चमचा मीठ आणि तीन चमचे सांबार पावडर. रवीने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण हे आणि हे भांडं गॅसवर ठेवायचं आहे. इथे थोडासा गूळ घातला आहे आणि अर्धी वाटी चिंचेचा कोळ, त्यामुळे सांबारला छान चव येईल. तोपर्यंत बनवूया आपण तडका. इथे मी मोठे दोन चमचे तेल घातले आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा डाळ घातले, थोडीशी हिरवी मिरची आणि चार ते पाच लाल मिरच्या, त्याच्यानंतर एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. हा तडका आपण चटणी आणि सांबार दोन्हींसाठी बनवत आहोत. तर चटणी व्यवस्थित भाजल्यानंतर ह्याच्यामधला थोडासा तडका आपण चटणीवर घालूयात. तुम्हाला चटणी किती प्रमाणात तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही हा तडका घाला. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याच्यावर घालूया कोथिंबीर.
तर आपली नारळाची चटणी एकदम रेडी आहे आणि बाकीचा जो राहिलेला तडका आहे तो मी सांबारवर घातला आहे. तर वरून कोथिंबीर घालायची ह्याच्यामध्ये. आपला सांबार आणि चटणी दोन्ही तयार आहे. सांबारला साधारण एक उकळी आली की आपण काढून ठेवूया बाजूला. तर आपली चटणी आणि सांबार बिलकुल तयार आहे. इथे मी तेच भांडं परत गॅसवर ठेवले आणि त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून आणि अर्धा चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा डाळ ह्याच्यामध्ये घालायचे. थोडंसं जिरं पण घातलं आहे. आणि आता हा तडका आपण जे बॅटर साईडला ठेवलं होतं त्याच्यामध्ये घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे मी साधारण मध्यम साईजचे दोन गाजर बारीक चिरून टाकलेले आहेत. याच्यामध्ये थोडेसे मटरचे दाणे, एक बारीक चिरलेला कांदा आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो. वरून घालूयात थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा तडका आणि या भाज्यांमुळे आपण जी इडली आणि आप्पे बनवणार आहोत ते खूप चवीला छान लागतील आणि हेल्दी पण बनतील. इथे गॅसवर मी साईडला इडलीचं भांडं पाणी ठेवून गॅसवर ठेवलं आहे आणि इडली पात्राला तेल लावून घेऊयात आपण, म्हणजे इडल्या आपल्या व्यवस्थित निघतील काढताना. आता हे जे मिक्स केलेलं बॅटर आहे ते ह्याच्यामध्ये घालूयात. इडली पात्रातल्या पाण्याला उकळी जेव्हा येईल तेव्हाच आपल्याला ह्या प्लेट्स त्याच्यामध्ये ठेवायच्यात, म्हणजे आपली इडली छान बनेल. तर ह्या पद्धतीने हे मिश्रण आपण इडली पात्रात टाकायचं आहे आणि ह्या प्लेट्स ठेवायच्या ह्याच्यामध्ये. इकडे गॅसवर मी आप्पे पात्र पण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आप्पे पात्राला तेल, म्हणजे आपले आप्पे व्यवस्थित होतील आणि निघताना सोपं जाईल त्यांना काढायला. ह्या पद्धतीने एकदा आप्पे पात्र गरम झाल्यानंतर गॅस मध्यम ठेवायचा आहे आपल्याला आणि हे मिश्रण टाकायचं आहे तेल तापल्यानंतर.
गॅसची फ्लेम जर आपण फुल ठेवली तर खालून करपतील आणि आतमध्ये कच्चे राहतील, तर मध्यम गॅसवरच हे शिजवायचे आहेत आणि ह्याच्यावर झाकण लावायचं आहे, म्हणजे वरची बाजू वाफेवर शिजवल्या जाईल आणि काढायलाही सोपे जातील. साधारण अर्ध्या मिनिटानंतर आप्याची एक बाजू व्यवस्थित भाजल्या गेलेली आहेत, छान भाजल्या गेलेले आहेत आपले आप्पे. आता अर्ध्या मिनिटानंतर दुसरी बाजू पण भाजल्या गेलेली आहेत. तर आपण आता हे आप्पे काढून घेऊयात. वरून क्रिस्पी आणि आतून एकदम जाळीदार आप्पे होतात ह्या पद्धतीने केले तर. आपण ह्याच्यामध्ये तडका लावलेला आहे आणि भाज्या घातल्यामुळे ह्याची चव खूप छान येईल. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघाल. बघा किती छान बनलेले आहेत. ह्या पद्धतीने आप्पे केले तर बघा वरून क्रिस्पी, आतून जाळीदार, एकदम सॉफ्ट आणि भाज्या टाकल्यामुळे तर ह्याची चव खूप छान येईल. आपल्या इडल्या पण तयार आहेत, एकदम व्यवस्थित झालेल्या आहेत. हे थोडंसं गार झाल्यानंतर आपण काढूयात. एकदम गार होऊ द्यायचं नाही, साधारण कोमट असतानाच इडल्या काढायच्या आहेत. इडली पण बघा किती छान झालेली आहे आणि भाज्या टाकल्यामुळे खूप कलरफुल दिसते. अशा पद्धतीच्या इडल्या आप्पे मुलांना खूप आवडतात. मुलांनाच काय, घरच्या सर्वांना ह्या पद्धतीने केलेल्या आवडतील. चवीला पण खूप सुंदर बनतात. तर आपली इडली आणि आप्पे तयार आहेत. आपण बनवूयात आता उतप्पा. गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. गरम झाल्यानंतर त्याच्यावर एक चमचा तेल घालायचं, व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि बॅटर ह्या पद्धतीने टाकायचं आहे. खूप पातळ नाही बनवायचे, आपण उतप्पा बनवणार आहोत, थोडेसे जाडेच ठेवायचे ते. ह्याच्यावर घालूयात आपण भाज्या. तुम्हाला आवडेल तील किंवा पाहिजे त्या भाज्या ह्याच्यावर तुम्ही घालू शकता. हिरवी मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. उतप्पा पण आपल्याला मध्यम गॅसवरच बनवायचा आहे आणि वरून झाकण ठेवायचं आहे. त्यामुळे काय होईल, वरची बाजू वाफेने शिजल्या जाईल. साधारण अर्ध्या मिनिटानंतर एक बाजू व्यवस्थित भाजल्या गेलेली आहे. आता दुसरी बाजू पण आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. साईडला हवं तर तुम्ही थोडंसं तेलही घालू शकता, नको असेल तर नाही घातलं तरी चालेल. तर आपला उतप्पा पण तयार आहे, एकदम जाळीदार बनलेला आहे. आता मी हे एकाच वेळी बनवून दाखवलेले आहेत. तुम्ही एकाच वेळी हे बॅटर बनवून तीन दिवस तीन प्रकारचे हे नाश्ते करू शकता.
फ्रीजमध्ये हे बॅटर आरामात राहू शकतं दोन ते तीन दिवस, त्यामुळे तुम्हाला जास्त मेहनत करावी लागणार नाही. साध्या इडल्या किंवा अप्पे आपण नेहमीच बनवतो, पण बॅटरमध्ये अशा प्रकारे तडका लावून भाज्या टाकून बनवलेले अप्पे चवीला अतिशय सुंदर लागतात आणि घरातील सगळ्यांनाच आवडतील, शिवाय हेल्दी पण बनतील. तर ह्या पद्धतीच्या साऊथ इंडियन डिश तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायलाही विसरू नका. धन्यवाद.